म्हणतात ना, शौक मोठा असावा. हिमाचल प्रदेशातील एका व्यक्तीनं हा शौक काय असतो हे दाखवून दिलंय. तब्बल एक लाखाच्या स्कूटीसाठी चक्क चौदा लाखांचा व्हीआयपी नंबर खरेदी करून त्यांनी सगळ्यांना थक्क केलंय. चला जाणून घेऊया या अनोख्या कहाणीचा तपशील. हिमाचल प्रदेशातील हमीरपूर येथील संजीव कुमार यांनी व्हीआयपी नंबरच्या शौकाला एक नवी उंची दिली आहे. त्यांनी फक्त एक लाख रुपये किमतीच्या स्कूटीसाठी तब्बल चौदा लाख रुपये खर्चून H P two one C zero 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 one हा व्हीआयपी नंबर विकत घेतला आहे. हा नंबर हिमाचल प्रदेश वाहतूक विभागाच्या ऑनलाईन लिलाव प्रक्रियेद्वारे मिळवण्यात आला. मीडिया रिपोर्ट्सनुसार या लिलावात फक्त दोन जणांनी सहभाग घेतला होता. सोलन जिल्ह्यातील बड्डी येथील एका व्यक्तीने तेरा लाख पन्नास हजार रुपयांची बोली लावली होती, पण संजीव कुमार यांनी त्यांना मागे टाकत चौदा लाख रुपयांना हा नंबर आपल्या नावे केला. ही रक्कम थेट राज्य सरकारच्या तिजोरीत जमा झाली असून हा कदाचित हिमाचल प्रदेशातील दुचाकीच्या नोंदणीसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी रक्कम ठरू शकते. मट्टन सिद्ध येथे हार्डवेअर आणि लोखंडाचा व्यवसाय करणारे संजीव कुमार यांना अनोख्या वाहन नंबरची आवड आहे. त्यांनी सांगितलं, एखादी गोष्ट मनापासून हवी असेल तर मागे हटायचं नाही. त्यांच्या या शौकाची चर्चा आता सोशल मीडियापासून ते स्थानिक गप्पांपर्यंत सर्वत्र रंगली आहे. हिमाचल प्रदेश वाहतूक विभाग केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या परिवहन पोर्टलद्वारे अशा व्हीआयपी नंबरसाठी ई लिलाव आयोजित करतो. यामध्ये zero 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 one, double nine double nine किंवा इतर खास नंबरसाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.